नमस्कार मंडळी, मी माधुरी सोनटक्के स्वागत करते तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे माधुरीची लाईफ. तर मंडळी, जर तुम्ही STमध्ये प्रवास करत असाल आणि अचानकच ST बंद पडली तर तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे. त्याच्यासाठी खूप मोठी अपडेट घेऊन आलेली आहे मी खास तुमच्यासाठी या व्हिडिओच्या माध्यमातून. पण अपडेट कोणती आहे तर ST बस मधातच बंद पडली तर नो टेन्शन, तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे. तर बघा, त्या अगोदर चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पूर्ण बघा. चला तर मंडळी, व्हिडिओला सुरुवात करूया. तर बघा मंडळी, तुम्ही लाल परीने प्रवास करता का? करत असाल तर बघा, ST महामंडळाच्या बसेसमध्ये प्रवास करण्यासाठी एक मोठी आणि महत्त्वाची बातमी आहे. तर बातमी कोणती आहे तर बघा, प्रवाशांच्या सोयीसाठी आणि रस्ता तिथे ST बंद म्हणजे ब्रीदवाक्य असणारी ST महामंडळाने प्रवाशांना आता दिलासा मिळणार आहे. कारण प्रवाशांच्या सोयीसाठी ST महामंडळाकडून हा मोठा निर्णय घेण्यात आलेला आहे. तर बघा, कोणता मोठा निर्णय आहे ते तर तुम्हाला प्रश्नच पडला असेल, तर थंबनेलून कोणालाच कळलं पण असेल. तर बघा, प्रवास करताना बस बिघडली तर आता AC म्हणजे ST बसने प्रवास करता येणार आहे. सध्या ST बसच्या तिकीट किंवा पासवर तुम्ही बसने प्रवास करता येणार आहे. त्यामुळे ST महामंडळाने बसने प्रवास करताना तो ST बिघडली तर आता नो टेन्शन, तुम्हाला कसल्याही प्रकारचं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे असे मी तुम्हाला सांगत आहे. कारण की ऐका, काही वेळेला ST बसने प्रवास करताना काही वेळा तांत्रिक कारणाने बसेस बंद पडत असतात. पण अशा वेळी आपण काय करायचं तर बघा, अशा वेळी त्याच मार्गाने येणाऱ्या बसेसमधून प्रवाशांना प्रवास करण्याची. तर मंडळी, अशा वेळी तुमचा महामार्गावरून येणाऱ्या बसेसमध्ये प्रवाशांना प्रवास करण्याची मुभा महामंडळाकडून असते. परंतु एखाद्या त्याच मार्गावर उच्च श्रेणीची बस आल्यास तिकिटाचा फरक प्रवाशांकडून वसूल केला जात होता. मात्र यापुढे ST बस प्रवास सुरू असताना वाटेत बंद पडलेल्या पुढील बस उच्च श्रेणीची असली तरी प्रवाशांना तिकिटीचा फरक आकारण्यात येणार नाही आहे. बघा मंडळी, काय म्हणते, जर तुम्ही लालपरीमध्ये म्हणजे आपल्या साध्या बसमध्ये जात असाल आणि तिकडून शिवशाही किंवा हिरकणी अशा खूप साऱ्या ACच्या बसेस आल्या तर तुम्हाला त्यांचा मोबदला म्हणून जास्त तिकीट देण्याची काहीच गरज नाही आहे. त्यामध्ये तुम्ही फ्रीमध्ये प्रवास करू शकणार आहात.
त्याच तिकीटवर तुम्हाला STमधून बस प्रवास करता येणार आहे मंडळी. तर मंडळी, या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळलं असेल की ST बस मधात बंद पडली तर तुम्हाला काहीच अडचण जाणार नाही आहे आणि तुम्हाला कसल्याही प्रकारचं टेन्शन घेता येणार नाही, घ्यायचं काम नाही पडणार आहे. तर मंडळी, हा होता व्हिडिओ की ST बस मधात बंद पडली तर तुम्हाला टेन्शन घेण्याची काहीच गरज नाही आहे, कारण की आपल्यासाठी खूप साऱ्या ST महामंडळाने सुविधा काढलेल्या आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. अजूनपर्यंत जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकनला क्लिक करा आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्यासाठी तुमचे मनापासून धन्यवाद करते. धन्यवाद मंडळी.